श्री वीरभद्र महिला मंडळ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, सोलापूर ग्रामीण, सोलापूर. विषय: भोगाव बार्शी रोड येथील सुशीला लॉज सुखसागर बारच्या नावाखाली बेकायदेशीररित्या डान्स बार चालवीत असल्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयान्वये विनंती अर्ज करते की भोगाव बार्शी रोड येथील सुशीला लॉज सुखसागर बार हे चालू आहे, परंतु बारच्या नावाखाली परराज्यातील महिला व मुलींना आणून डान्स बार चालवले जात आहे. सदरचे डान्स बार हे सकाळी चार ते पाच वाजेपर्यंत चालवले जाते. शासनाचे सर्व नियम अटी धाब्यावर बसून सर्व नियम मोडून राजरोसपणे डान्स बार चालवले जाते. गरीब असलेल्या महिला व मुलींच्या आर्थिक स्थितीची गैरफायदा घेऊन त्यांना चालकाकडून गैरकृत्यास प्रव प्रवृत्त केले जात आहे. अशा गैरप्रकारामुळे लोकांचे घर उद्ध्वस्त होत असून अनेक जण भिकेला लागलेले आहेत. याबाबत संबंधित पोलीस स्टेशन येथे लेखी स्वरूपात तक्रार करूनसुद्धा आज तगायत आमच्या तक्रारी अर्जाची कोणीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे अशी शंका येत आहे की पोलिसांच्या सहकार्यानेच व मोठी आर्थिक आमिषाला बळी पडून ते सर्व अवैध धंदे सर्रासपणे चालवले जात आहे का? बारच्या नावाखाली चालू असलेले डान्स बार हे अवैध धंदा याच्यावर तात्काळ कारवाई करून अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात यावे व संबंधित बार चालकावर फौजदारी कारवाई होऊन बार परवाना तात्काळ रद्द करण्यात यावे. अन्यथा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून जिल्हा अधिकारी कार्यालय, पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी.